पार्टी ने मराठवाडा संस्कृत मैदान मैदानावर एक सभा आयोजित केली होती ज्याच्यामध्ये देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब आले होते आणि स्टेजवर उपमुख्यमंत्री आणि सगळे ने मोठे नेते मंडळी जे आहे ते स्टेजवर होती आणि त्या सभेमध्ये एक तर मला स्पष्टपणे हे सांगायचं आहे की आदरणीय अमित साहेब देशाचे दोन नंबरचे नेते आहे गृहमंत्री आहे आणि त्यांची सभा इथे भरवायची असेल तर ज्या जिल्ह्यामध्ये त्यांचे दोन केंद्रीय मंत्री आहे एक महाराष्ट्रामध्ये कॅबिनेट मिनिस्टर आ, आहे तर इतके सारे असुन सा। सा हे नेते असून सुद्धा मराठवाड्या म सांस्कृतिक मंडळ सारख्या असा छोटासा ग्राउंडमध्ये सभा घेणं म्हणजे तुमची ताकद इथे किती आहे हे सगळ्यांना कळेल अर्धा ग्राउंड तर तुम्ही डी लावून सेक्युरिटीच्या रिझन्स दाखवून तुम्ही अर्धा ग्राउंड ते कव्हर केलं होतं नंतर ते टाकण्यात आले पण मी आज जे फेसबुक लाईव्ह करत आहे त्याचा उद्देश एकच आहे की ज्या प्रकारे मला टार्गेट करण्यात आला होता आणि ज्या प्रकारे फेक देंगे अमित शाह साहेब आपली जी भाषा होती त्याचं उत्तर देण्यासाठी मी आज फेसबुक लाईव्ह करत आहे आपण देशाचे गृहमंत्री आहे आणि देशामध्ये लोकशाही आहे कुणालाही निवडणूक लढण्याचा अधिकार आहे कोणी पराभव होणार कोणी जिंकणार हे या देशाच्या आपल्या जे इलेक्ट्रॉर सिस्टम आहे त्याचं वैशिष्ट्य हे आहे लोकांनी मला निवडून दिलं दिले, दिले होते पण आपण मी वारंवार हे सांगितलं लोकांना की मी निजामाशी संबंधित आहे रजाकारांच्या बाबतीत आपल्या नेत्यांनी बोललेले आहे हे खरी गोष्ट आहे की निजाम होते या देशामध्ये आपला इतिहास आहे रजाकार होते हे याच्यामध्ये काही दुमत नाही आहे पण अविश्वास आहे माझं काय संबंध आहे त्या नजमाशी माझा काय संबंध आहे ते रजाकारांशी माझं काहीही संबंध नाही आहे ते होते गेले संपले आता त्यांचं काहीही राहिलेलं नाही आहे पण ते हे, हे, हे एक आहे खरी गोष्ट आहे पण त्यांचा त्याचा संबंध माझ्याशी जोडणं म्हणजे मी मला कसं वाटत असेल की तुम्ही जेव्हा रजाकारांशी माझा संबंध जोडतो माझं काही देणं घेणं नसताना मी आपल्याला समजा तुमचा संबंध गोडशेशी जोडलं तर हे मान्य असणार आहे का तुम्हाला भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना हे मान्य असणार आहे का मी आपला तुमचा संबंध आणि भारतीय जनता पार्टीचा संबंध जो जोडलं तर हे मान्य असणार आहे का तसं आहे मी अनेकदा हे सांगितलेलं आहे की जे ज्याच्याशी माझा काही संबंध नाही आहे तुम्ही दोन हजार चोवीस मध्ये येऊन असा प्रकारची भाषा वापरणार असेल अपेक्षा काय होती गृहमंत्री साहेब की तुम्ही आमच्या जिल्ह्याला आलेले आहे गृहमंत्री आहे देशाचे या जिल्ह्याला तुम्ही काय देणार आहे तुम्ही काय विकासाचं काम करणार आहे मग तुम्ही काय आणलं की राम मंदिर के टाइम पे देवेंद्र फडणवीस साहेब आपण महाराष्ट्राचे गृहमंत्री आहे उपमुख्यमंत्री आहे महाराष्ट्रातले सगळे मोठे नेते आहे सगळ्यात मोठे नेते आहे आपण भारतीय जनता पार्टीचे तुमच्या खासदारांनी सत्तर च्या वेळी त्यांनी समर्थन केलं होतं का मंदिरासाठी तुम्ही तुमच्या खासदारांनी समर्थन केलं होतं का महिलांच्या रिझर्वेशन साठी तुमच्या खासदारांनी समर्थन केलं होतं का असे अनेक प्रश्न तुम्ही उपस्थित के केले नाही केलं मी मी माझा हात नाही वर केलं होतं आणि आपल्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये तुम्ही हे सांगणार असेल की तीनशो सत्तरच्या वेळी मी काय केले आहे लोकशाही आहे का नाही आहे की मला तुमचं जे निर्णय तुम्ही घेतलेला आहे मी त्याचं समर्थन नाही करणार आहे ते लोकशाहीमध्ये ते संविधानाने मला अधिकार दिलेले आहे की मी तुमच्या निर्णयाच्या विरोधात लोकशाही मार्गाने विरोध करू शकतो आणि मी लोकसभा मध्ये केलेलं आहे असं हुकुमशाही तर नाही आहे ना की तुम्ही जे निर्णय आणणार तुम्ही जे बिल आणणार तुम्ही जे कायदे बनवणार आहे त्याचा मला समर्थन करावंच लागणार आहे नसा असं होऊ शकत नाही हे हे दादागिरी हे आपला ज्या प्रकारे डिक्टेटरशिप टाइपच्या जे अॅटिट्यूड भारतीय जनता पार्टीच्या नेत्यामध्ये झालेला आहे ना आम्ही जे बोलतो अपेक्षा माझी हे होती की तुम्ही माझ्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या बाबतीत का उल्लेख केला नाही तुम्ही जसा आपली पीठ थपथपावत आहे की देशामध्ये जेव्हा करोना पसरलं होतं तर मोदी सरकारनी एकशे चाळीस कोटी जनतेला तुम्ही वॅक्सिनेशन केलं होतं आपण नाही केलं होतं म्हणजे असं तुम्हाला दाखवायचं आहे की हे जे इंजेक्शनचं निर्माण जे करण्यात आलं होतं जे इन्व्हेन्शन ज्याचं झालं होतं ते, ते नरेंद्र मोदी साहेबांनी केलं होतं आणि जे स्टेजवर सगळे बसलेले होते ते डॉक्टर्स होते ते वॅक्सिनेशन करत होते प्रामाणिकपणे आपल्याला या देशाच्या डॉक्टर्स मेडिकल फॅटर्निटीच्या नर्सेसच्या नर्सिंग स्टाफच्या त्यांचा धन्यवाद करायला पाहिजे مواد سرکار نے ایک سو چالیس کوٹی لوگوں کو سننا ہے کرونا وائرس پسرا ہوتا کونت ہی سرکار اپنی پیٹ اشا پر ہم نے ویکسینشن کرا ہم نے ویکسینیشن کرا ہم نے کٹ چانگل کٹ جاست کتنے سالوں تک اب آپ یہی راگ رچتے رہیں گے آپ نے مندر بنا ہے ہم اس کا سوگت کرے ہیں میرے پارٹی کے پارلیم سم کام گوڑشے آدر کر سکتے آدر کرتے نترام گوڑسے آدر کرتا تھی میم रजाकारांशी जोडत असेल तर विचार करा मी तुम्हाला नथुराम गोडशेशी जोडलं तर ते तुम्हाला आवडलं पटणार तुम्हाला की नाही माझा सगळं तुटून येणार आहे की तू कशाला आमच्या आम्हाला नथुराम गोडशेशी जोड जोडत आहे नक्कीच तर जे भाषा आपण वापरलेली आहे उखाड के फेकेंगे आदरणीय अमित शाह साहेब आपण एक खूप मोठ्या जबाबदारीच्या पदावर बसलेले आहे याचा अर्थ हे नाही आहे की तुम्ही बोलणार आणि आम्ही ऐकणार हे मलाही बोलता येतं आणि बहुतेक तुमच्या बोलण्यापेक्षा जास्त चांगली भाषा मी पण वापरू शकतो पण आम्ही आदर करतो तुमचा देवेंद्र फडणवीस आहे करास आहे केंद्रातले मंत्री आहेत आपण मी एक प्रश्न हे उपस्थित केला की याच्या खासदारांनी काही काम केलं नाही आणि आपल्या भाषणामध्येही तुम्ही हेच सांगितलेले आहे की रजाकार होते आणि ते निजाम होते आणि निजामाला आपल्याला यातून हाकलून द्यायचं आहे करार साहेब मी आजपर्यंत इथे आलेला आहे ना तर मी कुणाच्या बूट चाटून इथपर्यंत पोहोचलेला नाही आहे साहेब मी कुणाची गुलामगिरी करून इथपर्यंत पोहोचलेला नाही आहे दोन हजार चौदा मध्ये आमदार झालं दोन हजार उन्नीस मध्ये निवडणूक लढली लोकांनी समर्थन दिले लोकांनी मत दिलं म्हणून मी दिल्लीपर्यंत पोहोचलेला आहे मी बॅकडोर एंट्री घेतलेली नाही आहे की मागच्या दरवाजाने लोकांचा तो गुलामगिरी करून मी इथपर्यंत पोहोचलेला नाही आहे साहेब आणि मी आपल्याला पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो कराड साहेब की तुम्ही तर खूप मोठे आहे माझ्या माझ्याप्रमाणे तुमचं वजन खूप जास्त आहे केंद्रातले फायनान्स मिनिस्टर आहे देशातले तुम्ही अमित शहा साहेब आहे कोण आहे देशातले सहकार मंत्री पण आहे इथे माझी अपेक्षा होती की जे पासठ हजार लोक जे आदर्श मध्ये ज्यांचा पैसा बुडालेला आहे कोणत्या खात्यामार्फत हे को पैसा बुडालेला आहे तर सहकार आणि आपण सहकार मंत्री आहे देशातले याच्यात हे नाही आहे की हे राज्यामध्ये झालेलं आहे की तुमचं डायरेक्ट कनेक्शन येतं पण जेव्हा हे घोटाळा झाला तर सहकार मंत्री आपल्या ही पार्टीचे आदरणीय फायनान्स मिनिस्टर देशात साहेब होते तेही बसलेले ते अवे मग ते लोकांच्या बाबतीत का पण बोलले नाही की मी जबाबदारी घेतो जसा तुम्ही आपली पीठ हे छाती ठोकत होते ना की हमने एक सो चाळीस करोड मग हे पासष्ट हजार लोकांच्या जे चोवीस लोक मयात झालेले आहे हार्ट अटॅक झालेलं आहे त्यांना आपल्या मुलींच लग्न करायचं आहे त्यांचे कोट्यवधी रुपये सहकार क्षेत्रामध्ये अडकलेले आहे त्याच्या बाबतीत का बोलले नाही याच्या बाबतीत का बोलले नाही की मराठा समाज आज रस्त्यावर येत आहे तुमच्या विरोधात आज ते तुमचे पोस्टर फाडत आहे तुम्ही सांगायला पाहिजे होत की हो आमच्या आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहे मागच्या सत्तर वर्षापासून धनगर समाज त्या बाबतीत कोणीही बोलत नाही त्याच्या बाबतीत तुम्ही का बोललं नाही की आम्हीही तुम्हाला न्याय देऊ क्या फक्त मत पाहिजे आणि निवडणूकच्या वेळ आली ती हिंदू मुस्लिम करायची मला रजाकार ठरवून द्यायचं मला निजामाशी जोडून द्यायचं गंभीर प्रश्न काय होतं देशाचे इतके सारे मंत्री आहे तर सांगायला पाहिजे होत की आम्ही या जिल्ह्याला आता हे नवीन उद्योग आम्ही आणणार आहे सांगू का आपल्याला इन्स्पिरा नावाची एक कंपनी आहे जे शेंद्रा त्यांनी जमीन लाटली एम आय डी सी कडून कशासाठी तर एस सी झेड आम्हाला उभा करायची आहे शंभर रुपयाच्या रेट प्रमाणे ती जमीन विकत घेतली अजंठा फार्माचे जे अगरवाल साहेब आहे मधुसूदन अगरवाल साहेब किती जमीन घेतली त्यांनी एकशे दहा हेक्टर जमीन घेतली नंतर ते एसी सेट कॅन्सल करण्यात आला शंभर शंभर रुपये स्क्वेअर फीटची जागा घेतली आणि आता ते महाशय प्लॉटिंग करत आहे त्याचे किती पैशाला जे शंभर रुपये स्क्वेअर फीट प्रमाणे जमीन सी कडून घेतली तो महाशय आता सातशे रुपये प्रति स्क्वेअर फीट प्रमाणे ते तिथे प्लॉटिंग करत आहे कोणीही त्याच्या बाबतीत बोलायला तयार नाही आहे काय कारण काय आहे की आपल्या मंत्र्यांनीही त्यांच्याकडून काही घेतलं असेल काही खाल्लं असेल त्यांच्याकडून म्हणून कप बसलेले आहे मी कप असणार नाही आहे मी अनेक असे मुद्दे उपस्थित केलेले आहेत आणि तुम्हालाही याच्या बाबतीत बोलण्यासाठी आमची अपेक्षा होती तुम्ही बोलेच किती गाड्या आणण्यात आले होते किती गाड्या कोणत्या गावाला पाठवण्यात आलेल्या आहेत आणि सगळं शहरामध्ये मला असं वाटतं की कमीत कमी हजारोंच्या संख्येने तुमचे पोस्टर्स लावण्यात आलेले होते का अशी वेळ आलेली आहे अरे एकदा एक दा प्रेस कॉन्फरन्स केली असती की अमित शाह साहेब येणार आहे तर लोकांनी स्वतः यायला पाहिजे होते पूर्ण शहरामध्ये अमित शहा साहेबांची सभा येणार होणार आहे इतकं सारे होल्डिंग लावण्याची का गरज तुम्ही चांगलं काम केलं असतं तर इतकं पब्लिसिटी करण्याची गरजच लागली नाही होती आणि दुसरं हे पण सांगणं खूप महत्वाचं आहे अमित शाह साहेब काय आहे की मी दुसऱ्या पक्षांच्या राजनैतिक नेत्यासारखं नाही आहे की तुम्ही काहीही बोलेल تمہیں گھران شاہی اور سونیا گاندھی کو سونیا گاندھی کو اپنے بیٹے راہل گاندھی کو پتپردھان بنانا ہے شرد پوار صاحب کو اپنی بیٹی سپریا سولی کو مکھ منتری بنانا ہے ممتا بینرجی کو اپنے بتیجے کو مکھی منتری بنانا ہے خوب سارے تمہیں نام کھیت لے سا याच्या बाबतीत बोलले ना आपण अंकित ठंकावून बोलत होते की घराणेशाही भारतीय जनता पार्टी के अंदर नहीं है, बेटा भतीजे को के अंदर अंदर है बेटा को भारतीय जनता तुमचे शब्द होते ना आता ज्या स्टेजवर लोक बसलेले होते साहेब त्यांच्या बाबतीत बोलू मी एकदा त्यांच्यावर तुम्ही बघितलं असेल तर तुमच्या घराणेशाही चांगली म्हणजे दे रावसाहेब दानवे तुमच्या शेजारी बसले होते त्यांचा मुलगा तुमच्या मागे बसला होता हे मंत्री केंद्रातले त्यांचा मुलगा आमदार तुमच्या मागे बसला होता कृष्ण विखे पाटील महाराष्ट्रातले मंत्री आणि त्याच्या मागे जे बसलेला होता तुमच्या मागे जे बसला होता ते सुजय विखे पाटील ते खासदार मुंडे परिवार स्टेजवर बसलेला होता सगळ परिवार राजनीतीमध्ये सगळं परिवार राजनीतीमध्ये होते तुमच्या शेजारी जे आदर्शवादी अशोक चव्हाण साहेब बसलेला होते ना त्यांना पदावरून काढायचे आहे कारण त्यांनी ते, ते आदर्शचे फ्लॅट्स जे डिफेन्सचे होते त्यांनी ते, ते कशा आपल्या परिवाराला दिले होते हे देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते ओरडत होते की या मुख्यमंत्र्याला कुर्सी खाली करावा लागेल आणि त्यांनी खाली केली होती आणि कुठे जाऊन बसले तर आदरणीय अमित शाह साहेबांच्या शेजारी जाऊन बसून ते दोघ कशा गुप्च गोड गोड बात हे करत होते तर हे तुमचा आदर्श आहे साहेब आणि मला तुम्ही हे सांगतो कराड साहेब पुन्हा मी आपल्याला हात जोडून सांगतो तुम्ही एक प्रश्न उपस्थित केला की या खासदारांनी काही काम केलं नाही साहेब मी एकटा असा महाराष्ट्रातला मी देशातला खासदार असे की जी लोकांना आवाहन करणार की मी समजा माझ्या तीन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये खासदार पाच वर्षाचा असतं मला फक्त तीन वर्ष मिळाले कारण निवडून आल्यानंतर माझ्या मागे मागे करोना आला होता दोन वर्ष एक रुपयाही मला देण्यात आलेला नाही होता दोन वर्ष कुठल्याही प्रकारचं काम करण्यात आलं नाही होता तीन वर्षाचा खासदार होता आणि तुम्ही माझ्यावर प्रश्न उपस्थित केला की मी काही काम केलं नाही तर मी लोकांना आवाहन करणार की समजा तुम्ही माझ्या कामावर संतोष नाही तर मला मतदान करू नका आणि कोणत्याही असा नेत्याला तुम्ही प्रश्न ने विचारा की मी तुझ्यावर विश्वास केल होत तू काम का केलेलं आहे ते दाखवा आता मी आपल्याला सांगतो की जागा तुमची दिवस तुमच्या वेळ तुमच्या तुम्ही सांगा की कुठे यायचे आहे मी तुमच्या समोर पत्रकारांना बोलवा आपण दोघं बसू आणि मी एकटा बसतो तुम्ही तुमचे सगळे जे दुसरे नेते आहे तुमच्या पार्टीतले सगळ्यांना बसवा तिथे मी काय काम केलेलं आहे मागच्या तीन वर्षामध्ये आणि तुम्ही काय काम केलेले आहे याचा हिशोब करू पण भाषणामध्ये तर मी पण काहीही बोलू शकत नाही पण आता वेळ आलेली आहे की तुमचा हिशोब करण्याची आणि माझा हिशोब करण्या करण्याची तर मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो की स्टेजवर तुम्ही फक्त टाळ्या घेण्यासाठी अमित शाह साहेब जेव्हा माझ्या बाबतीत बोलल की हे निजाम को वापिस भेजना आहे लोकांचा प्रतिसाद नाही होता साहेब लोकांनी टाळ्या नाही वाजवले मग तुम्ही त्यांना सांगितलं तुमको चाहिए का बजाव से बोलो तब उन्होंने तालियां बजाई खर काय आहे खोट काय आहे अमित शाह साहेब लोकांना आता सगळं काही कडू लागलेलं आहे हे जे मोबाईल फोन आहे ना अमित शाह साहेब याच्यामध्ये सोशल मीडियाच्या फेसबुक असतं व्हॉट्सअप असतं युट्यूब असतं याच्यावर सगळं लोक बघत राहतं की आपण काय काम केलेले आहे आपण काय बोललेले बोललेले आहे आपण कशा प्रकारचे वागणूक देत आहे लोकांना हे सगळं लोकांना करतच आहे तुम्हाला बोलण्याची आवश्यकता नाही आहे आणि मी पुन्हा सांगतो की माझ्यापेक्षा चांगलं कॅन्डिडेट आहे आणि लोकांना असं वाटत असेल की नाही आम्हाला याला मत द्यायचं आहे तर ते द्यावं पण हुखाड फेकूंगा उखाळ फेकणं आहे आणि तुम्ही माझा संबंध निजामाशी रजाकारांशी जोडत असेल तर मी सहन करणार नाही आणि तुम्ही हे बोलल तुम्ही हे बोलणार पुन्हा तर मीही बोलणार की तुमचा संबंध तुमच्या पाठीचा संबंध जे आहे ते नथुराण गोडसेची आहे आम्ही रामचा आदर करतो आम्ही भगवान रामचा आदर करतो आणि साहेब शोभत नाही आपल्याला जेव्हा सगळे नेते भाषण द्यायला उपे उभे उभे राहिले तर छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय हे आपल्या तो तोंडातून शोभत नाही साहेब कारण छत्रपती शिवाजी महाराज कोण होते किती महान होते आणि त्यांनी कधीही जाती धर्मामध्ये भेद केलं नाही त्यांच्यासोबत मुसलमानही होत पण आज फक्त आपल्या राजनैतिक स्वार्थासाठी हे महापुरुषांचं नाव तुमच्या तोंडातून तुमच्या पार्टीच्या तोंडातून शोभत नाही कारण जे काम ऐंशी वर्षापूर्वी रजाकारने केलं होतं या देशाला तोडण्याचा फोडण्याचा या देशाला कमजोर करण्याचं काम जे रजाकार करत होते आज ऐंशी वर्षानंतर हे काम कोणत्या राजनैतिक पक्ष करत आहे मला लोकांना सांगण्याची आवश्यकता नाही आहे लोकांना सगळ्यांना माहीत आहे की या देशामध्ये जाती धर्मामध्ये समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा काम कोणता पक्ष करत आहे म्हणून फक्त आपल्या राजनैतिक स्वार्थासाठी अबकी बाग चारसो पार आणि महाराष्ट्रामध्ये अडचाळीस विधान लोकसभाची सीट आहे त्याच्यापैकी कि किती जिंकायची आहे आपण आकडा दिलेला आहे की सीट भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे पक्ष निवडून येणार आहे तीन सीट कशाला सोडले तुम्हाला तुम्हालाही माहित आहे की त्या तीन सीट मध्ये एक सीट माझी आहे आणि तुम्हाला तर टार्गेट कोणाला करायचं होतं आम्ही तर खूप छोटी पार्टी आहे साहेब देशाचे गृहमंत्री आहे तुम्ही आमचे फक्त दोन खासदार आहे इतकी भीती की तुमच्या पूर्ण भाषणामध्ये निजाम बोलल्याच नाही काहीतरी बोलले असते आम्ही त्याचं स्वागत केलं असते पण तुम्ही भाषण केलं आणि गेलं पण मी स्पष्टपणे सांगितलं तुमच्या एक एक शब्दाचं मी उत्तर द्यायचं होतं मला कालपासून मला हे लागलं होतं की नाही उत्तर तर یہ کتنی بڑی بات ہے ضلع کے خاصدار کے لیے دیش کے گر منتری کتنے ڈرے ہوئے ہے کتنے سہمے ہوئے ہے کہ لوکتر ہے

तर थोडासा थोडासा विचार करून बोला मी कदापि हे सहन करणार नाही साहेब की माझा संबंध तुम्ही रजाकारांशी जोडणार निजामाशी जोडणार काही संबंध नाही साहेब जे होते ते गेले गेले संपले या महारा मराठवाड्याच्या मी अभिमानाने सांगतो मी छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा माणूस आहे, आहे मी संविधानाला मानणारा माणूस आहे तर कृपा करू नेक्स्ट टाइम आपले नेते जेव्हा इथे येतील

या जिल्ह्यातले लोकांनी प्रधानमंत्री आवास योजनेसाठी अर्ज केलं होतं दोन हजार सोळा पासून ते आजपर्यंत वाट बघत आहे मी आपल्याला चॅलेंज करतो आपल्या मंत्र्यांनी सांगावं की आमच्या जिल्ह्यामध्ये एक घर दाखवा एक एक घर मी भर रस्त्यात मी भर रस्त्यात तुमच्या समोर येऊन तुम्हाला सॅल्यूट करेन एक घर दाखवा की आम्ही पंतप्रधान आवास योजना मध्ये आम्ही एका माणसाला आम्ही घर दिलेले आहे पासष्ट हजार लोक वाट बघत आहे देण्याचा सोळा कन्स्ट्रक्शन ही सुरुवात झाली नाही आहे ज्याचा भूमिपूजन ही झालेला नाही आहे आणि तुम्ही म्हटले आमने पाणी दिले हो तुमचे पंतप्रधान आमचे पंतप्रधानांनी अनेकदा सांगितलेले आहे की हम 2022 हजार बावीस मार्च दोन हजार बावीस मार्च

جتی لوک ہے جنتا پارٹی مان لوک ہے گلی مدد ایک بگا کہ پانی کھٹے دل اپنے दोन वर्षापूर्वी आपले हेच आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आले होते आणि हंडा मोर्चा त्यांनी काढलं होतं सगळं लोकांना फुकटाचे हंडे देण्यात आले होते आणि आपल्या महिलांनी नववारी साडी घालून ते फुकटाचा हंडा घेऊन रस्त्यावर डान्स करत होते जसा की पाणी आलेला आहे आज पर्यंत आम्हाला पाणी मिळालेलं नाही आहे आणि तुम्ही कोणत्या आधारावर बोलले मला माहित नाही आहे तुमच्या कानात कोणी फुटले होते की नाही साहेब तो यहाँ पे पाणी रहा है हर रोज मिळ या शहरामध्ये ही आता दहा दहा दिवसानंतर पाणी मिळत आहे आणि कोणत्या आधारावर तुमने बोलली है की बोल हमने घर भी दे दिए पाणी भी दे दिए है करके मी आपल्याला चॅलेंज करतो खूप लहान माणूस आहे मी तुमच्या पण तुम्ही सांगा मला तुम्ही मला हे सांगा की माझ्या जिल्ह्यातले तीन हजार तीनशे असे खोले आहे सरकारी स्कूल मध्ये की ज्याच्यावर पक्की छत नाही आहे आपण तर फाईव्ह स्टार हॉटेल मध्ये राहिले सगळे एक दोन तासासाठी त्या ग्रामीण एरियाच्या शाळामध्ये जाऊन या उन्हात जाऊन तुम्ही बसून मला दाखवा कशा ते ग्रामीण एरियातले मुलं तिथे बसत असतील आणि पुन्हा आपल्या कराळ साहेबांना सांगतो की साहेब कृपा करून माझा आवाहन स्वीकारा डेट द्या मी तुमची वाट बघत आहे कधी आपल्याला बसायचे आहे तुम्ही तुमच्या तुमचा हिशोब करा मी माझा हिशोब करायला तयार आहे खूप खूप धन्यवाद